या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत ashadhi ekadashi vrat katha.
सूर्यवंशात एक महान प्रतापी आणि सत्यवादी राजा मांधाता होता. तो चक्रवर्ती राजा होता. तो आपल्या मुलाप्रमाणे प्रजेची सेवा करत असे. सगळे आनंदात जगत होते. पण एकदा त्यांच्या राज्यात सलग तीन वर्षे पाऊस पडला नाही. त्यामुळे अन्नधान्य कमी पडू लागले आणि दुष्काळ पडला. खाण्यापिण्यासोबतच यज्ञ वगैरे करण्यासाठी अन्न मिळत नव्हते. लोक त्यांच्या राजाकडे यायचे आणि त्याला दुष्काळाचा सामना करण्याची विनंती करायचे. पण राजाही विवंचनेत होता. त्याला आपल्या प्रजेची बिकट अवस्था बघवत नव्हती. एके दिवशी तो सैन्यासह जंगलात गेला. तो अनेक ऋषीमुनींच्या आश्रमात गेला. बऱ्याच दिवसांनी तो ब्रह्मदेवांचा पुत्र अंगिरा ऋषींच्या आश्रमात पोहोचला. अंगिरा ऋषींना नमस्कार करून राजाने येण्याचे प्रयोजन सांगितले. राजाने अंगिरा ऋषींना सांगितले की दुष्काळामुळे त्यांच्या राज्यात हाहाकार माजला आहे. लोक अन्नासाठी व्याकुळ आहेत. पावसाअभावी पिकांची वाढ होत नाही. तुम्ही मला या संकटातून बाहेर काढण्याचा काहीतरी मार्ग सांगावा. अंगिरा ऋषी म्हणाले की हे राजन, या संकटातून बाहेर पडण्याचा उत्तम मार्ग म्हणजे आषाढ शुक्ल एकादशीला पद्य एकादशीचे व्रत करणे आहे. हे त्याच्या पुण्यप्रभावामुळे तुमच्या राज्यात पाऊस पडेल, त्यामुळे समृद्धी येईल, जनता सुखी होईल आणि अन्न संकट दूर होईल. या एकादशीचे व्रत केल्याने सर्व प्रकारचे उपद्रव दूर होऊन सर्व प्रकारची सिद्धी प्राप्त होईल. हे व्रत तुमच्या संपूर्ण प्रजाजनांसह आणि मंत्र्यांसह करा. राजा अंगिरा ऋषींना नमस्कार करून आपल्या नगरात परतला.
पद्य एकादशीच्या दिवशी त्यांनी सर्व प्रजाजन आणि मंत्र्यांसह विधिवत हे व्रत पाळले. त्याचे पुण्य लाभल्याने राज्यात चांगला पाऊस झाला. त्यामुळे पिकांचे उत्पादन चांगले आले. त्याचे राज्य पुन्हा संपत्ती आणि धान्याने परिपूर्ण झाले. लोक सुखाने राहू लागले. ही कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मराठी चैतन्य यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.